Indian Pitta, ज्याला मराठीमध्ये नवरंग असे म्हटले जाते, साधारणतः अठरा ते वीस सेंटीमीटर लांबीचा एक लहान पक्षी आहे. पित्ता हा तेलुगू शब्द असून त्याचा अर्थ होतो लहान पक्षी आणि मराठीमध्ये आपण त्याच्या शरीरावर असलेल्या रंगीबेरंगी रंगामुळे नवरंग असे म्हणतो. या पक्षाचे डोके तपकिरी रंगाचे असून चोचीपासून मागे डोक्यापर्यंत एक काळा पट्टा गेलेला असतो. यामुळे याचा चेहरा अधिक उठून दिसतो. गळा पांढरा, छाती व पोट दाट पिवळसर हिरवट रंगाचे असते. शेपटीच्या बुडाकडील भाग तेजस्वी लालसर तपकिरी रंगाच्या असून त्याचे पंख हिरवा, निळा, काळा असे रंगीबेरंगी व आकर्षक रंगाचे असतात. हवेत उडताना पंखांवरील पांढरा गोल ठिपका आपले सहज लक्ष वेधून घेतो. मात्र हा पक्षी मनुष्य वस्तीपासून जरा दूरच राहतो. याला जंगलातील दाट सावली अधिक प्रिय आहे. दिसायला सुंदर दिसणारा हा पक्षी आवाजाने पण खूप गोड गळ्याचा आहे. परंतु हा पक्षी आपल्याला वर्षातील बाराही महिने दिसत नाही. हा फक्त आपल्याकडे पावसाळी पाहुणा म्हणून येतो. मे महिन्याच्या अंती मान्सून दक्षिणेकडून जसजसा वरच्या बाजूने सरकतो, नवरंगा पक्षी त्याच्या मागोमाग पूर्ण भारतात पसरतो आणि पावसाळा संपला की हा पण परतीचा पावसासोबत माघारी फिरतो. इथून पुढील आठ महिने दक्षिण भारत व श्रीलंकेत आपले स्थानिक स्थलांतर संपवतो. तर मित्रांनो, अशा या सुंदर व देखण्या पक्षाबद्दल मला तुम्हाला काही सांगायचे आहे. वर्ष दोन हजार एक साली चंद्रपूरचे दोन युवा पक्षी मित्र शैलेश उपरे व मिलिंद उमरे यांनी चंद्रपूर लगत असलेल्या जुनोनाचा घनदाट जंगलात Indian Pitta म्हणजेच नवरंग या पक्षाचे पहिले घरटे सर्वप्रथम शोधले होते. सर्वप्रथम यासाठी की यापूर्वी आपल्या भागात नवरंग पक्षाच्या घरट्याची कुठलीही नोंद नव्हती. मिलिंद आणि माझे नवरंगाचे बघितलेले ते पहिलेच घरटे होते. मला आत्ता पण आठवण आहे. ही गोष्ट आहे जुलै महिन्याची. जून महिन्यात पाऊस बऱ्यापैकी पडला होता. आम्ही दोघेही कॉलेजचे क्लासेस पूर्ण करून जुनोन्याला जाण्यासाठी सायंकाळी चार वाजता सायकल घेऊन निघालो होतो. सकाळी हलका पाऊस पडून गेला असला तरी आत्ता मात्र छान ऊन निघाली होती. आम्ही दोघेही नेहमीप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा पाहत पाहत समोर जात होतो. वाटेत आम्हाला बुलबुल कोतवाल व स्वर्ग नाचन यांचे घरटे पण दिसले होते. अधूनमधून पावशा या पक्षाचे सुमधुर गीत कानावर पडत होते. काही अंतर समोर गेलो असता अचानक अगदी माझ्या डोक्यावरून नवरंग पक्षी उडून जवळच्या झाडावर जाऊन बसला. मी मिलिंदला सांगून सायकल थांबवली. यावर्षी आम्हाला दिसलेला तो पहिलाच नवरंग पक्षी होता. मी पटकन डोळ्यांना दुर्बीण लावली व बघतो तर काय, त्याच्या चोचीमध्ये मला एक वाढली काडी दिसली. याचा अर्थ जवळपास त्यांच घरट असावं. लगेच तो खालच्या फांदीवरून उडी मारून वरच्या फांदीवर गेला. सागाच्या दोन मध्यम फांदीच्या बोचक्यात या नवरंग पक्षाने आपले घरटे बांधले होते. त्याचे घरटे हे बुलबुल प्रमाणे वाटीच्या आकाराचे नसून चेंडू सारखे गोल होते. ते घरटे जवळजवळ पूर्ण झालेल्या अवस्थेत होते.
आम्हाला ते घरटे पाहून खूपच आनंद झाला होता, कारण आम्ही पहिल्यांदाच नवरंगाचे घरटे बघितले होते. पण तिथे एक पक्षी होता म्हणून आम्ही बाजूचा एका झाडाच्या मागे जाऊन दुसरा पक्षी यायची वाट बघत होतो. आम्हाला जास्त वेळ वाट पाहू न देता त्याचा सोबती लवकरच घरट्याजवळ येऊन बसला. त्याच्या चोचीमध्ये मला झाडाची दोन तीन लहान सडकी पाने दिसली, म्हणजे नर आणि मादी दोघेही घरटे बांधणीच्या कामाला हातभार लावतात ही गोष्ट क्लिअर झाली. आम्ही काही वेळ त्यांचं निरीक्षण करून समोर जायला निघालो. काही अंतर समोर गेल्यावर दिवस मावळत आहे असे लक्षात आल्यावर आम्ही माघारी फिरलो. परतीच्या वाटेने जात असताना बे शैलेश थांब असा आवाज देत मिलिंदने मला थांबवलं. त्याने समोरचा मोहाच्या झाडाकडे इशारा केला. ते आम्ही बघितलेले नवरंगाचे दुसरे घरटे होते. दिवस मावळत असल्यामुळे आम्ही तिथे जास्त वेळ न थांबता घराकडे जायला निघालो. उद्या रविवार असल्याने कॉलेजला सुट्टी होती, त्यामुळे उद्या आम्ही सकाळी लवकर यायचे ठरवलं. घरी आल्यानंतर मी सलीम अली यांचे the book of Indian birds हे पुस्तक हातात घेतलं व त्यातील नवरंग या पक्षाबद्दलची माहिती वाचली. माहिती वाचून मला आश्चर्याचा धक्काच बसला. सरांनी इंडियन पित्ताबद्दल लिहिलं होतं की हा पक्षी उन्हाळ्यात मध्य भारत तसेच हिमालयाच्या पायथ्याशी आपले घरटे बांधतो आणि त्याचे घरटे जमिनीपासून फार जास्त उंचीवर नसतात. पण आम्हाला तर या पक्षाचे घरटे भर पावसाळ्यात आणि जमिनीपासून वीस ते पंचवीस फूट उंचीवर दिसले होते. माझी सुंदर नवरंगाबद्दलची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्यावेळेस गुगल किंवा यूट्यूब असलं काहीच नव्हतं. पुस्तकात असलेल्या थोड्याफार माहितीवर अवलंबून राहावं लागत होतं. रात्री नवरंगा व त्याचे घरटे हा विचार करता करता झोप केव्हा लागली हे माहितीच पडलं नाही. सकाळी लवकर उठून सायकल घेऊन मी आमच्या ठरलेल्या जागेवर जायला निघालो. The book of Indian birds हे पुस्तक पण सोबत घेतलं होतं. लवकरच मिलिंद पण आला. मी त्याला पुस्तक काढून इंडियन पित्ताबद्दलची माहिती सांगितली. तो पण आश्चर्यचकित झाला होता. मी त्याला म्हटलं, आपल्याकडे आज पूर्ण दिवस आहे. जर आपल्याला काल नवरंगाचे दोन घरटे सापडले म्हणजे त्याचे इथे आणखी घरटे राहू शकतात. आपण त्यांची आणखी घरटे शोधूया का? असे त्याला विचारताच त्याने पटकन होकार दिला. मग काय, आम्ही निघालो कासवगतीने नवरंगाची आणखी घरटे शोधायला. सकाळच्या कोवड्या उन्हात अनेक पक्षी झाडाच्या टोकावर बसून मंजूळ साद घालत होती. कोणी स्वतःकडे आपल्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी तर कोणी आपल्या हद्दीतील वर्चस्व सिद्ध करण्यासाठी. अधामध्ये नवरंगाचा गोड आवाज पण कानावर पडत होता. आम्ही अकरा वाजेपर्यंत नवरंगाचे आणखी चार नवीन घरटे शोधून काढले होते. नंतर गावात जाऊन आम्ही थोडा नाश्ता केला व परतीच्या वाटेला लागलो. परत जात असताना आम्हाला नवरंगाची आणखी दोन नवीन घरटे सापडली.
आम्ही बघितलेल्या घरट्यापैकी एकही घरटी जमिनीलगत बांधलेले नव्हते. सर्वच घरटी पंधरा फुटापेक्षा जास्त उंचीवर बांधून दिसली. आपण काहीतरी नवीन शोध लावला या विचारांनी मन प्रचंड आनंदित व उत्साहित होते. आम्ही त्यावेळेस चंद्रपूरमधील ग्रीन पिजन नेचर सोसायटी या निसर्ग अभ्यासक संस्थेचे नवीन जॉईन झालेले सदस्य होतो. त्यामुळे आम्ही हा अनुभव सांगायला थेट संस्थेच्या कार्यालयात गेलो. तिथे तज्ज्ञांना भेटून आम्ही कालचा व आजचा प्रसंग सांगितला. त्यांना तर आमच्या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता व उद्या आम्ही पण तुमच्या सोबत येतो, आम्हाला पण नवरंगाचे घरटे बघायचे आहे, आपण त्यांचे फोटो काढू असं ते आम्हाला सांगू लागले. उद्या सोमवार, आमच्या कॉलेज होता, पण आपण काहीतरी नवीन शोध लावला आहे हा विचार पण मनामध्ये चालत होता. म्हणून आम्ही कॉलेजला सुट्टी मारून जुनोन्याला जायचे ठरवलं. पक्षी निरीक्षणासाठी सकाळची वेळ खूपच बेस्ट असते. त्यावेळेस सर्वच पक्षी जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असतात. आम्ही आमच्या सायकली संस्थेत लावून संस्थेच्या दोन मंडळीच्या बाईकवर बसून जायला निघालो. जंगलाचा रस्त्याला लागताच मला एक नवरंग पक्षी घरट्यात प्रवेश करताना दिसला. हे घरट नवीन होतं. मी लगेच गाडी थांबवायला सांगितलं आणि त्यांना ते नवरंगाचे घरटे दाखविले. त्यांच्या मनात असलेला डाऊट्स आता क्लिअर झाला होता. ते घरटे सागाच्या झाडावर बांधले गेले होते. त्यांना तिथे नवरंगाचे मनसोक्त फोटो काढायला मिळाले. नंतर समोर जाताना त्यांना आम्ही कालचे पण घरटे दाखविले. त्यांनी आमचं कौतुक केलं व आमच्या समोर एक प्रस्ताव ठेवला. त्यांनी पण नवरंगाचे घरटे पहिल्यांदाच बघितले होते व ही एक सामान्य गोष्ट नव्हती, पण ही गोष्ट इथेच थांबणे योग्य नव्हतं. नवरंग पक्षी व त्याची घरटी या विषयावर तुम्ही शोधपत्र तयार करता का, असं त्यांनी आम्हाला सवाल केला. आम्ही दोघेही लगेच हो म्हणालो. आणि मग काय, आम्ही लागलो आमच्या कामाला. आम्ही जुनोना व त्याच्या सभोवतालचे जंगल याला तीन विभागात डिव्हाइड केलं. नंबर एक बाबूपेठ ते जुनोना, अंतर सहा किलोमीटर. नंबर दोन जुनोना ते मामला, अंतर चार किलोमीटर आणि नंबर तीन जुनोना ते गिलबिली जंगल, अंतर सात किलोमीटर. असे एकूण आम्ही सतरा किलोमीटरचा एरिया अभ्यासकामासाठी ठरवलं. आणि एरिया मोठा आहे म्हणून जुलै आणि ऑगस्ट अशी दोन महिने आम्ही आमचा अभ्यास कार्यकाळ ठरवला. सोबत कॉलेज असल्यामुळे आम्ही रोज जात नसलो तरी दोन तीन दिवसात आमची एक तरी चक्कर व्हायची आणि रविवार तर आमचा फुल डे असायचा. आम्ही या दोन महिन्यांमध्ये नवरंग पक्षाचे खूप बारकाईने निरीक्षण केलं, जसं की घरटी बांधण्यासाठी ते साहित्य काय वापरतात, अंडी उबविण्याचा कालावधी किती दिवसाचा असतो, पिल्लांना खाद्य म्हणून ते काय खाऊ घालतात, घरटी बांधण्यासाठी कोणत्या झाडाची निवड ते जास्त करतात, वगैरे वगैरे.
तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण या दोन महिन्याच्या काळामध्ये आम्हाला सतरा किलोमीटरच्या परिसरात एकूण बहात्तर नवरंगाचे घरटे सापडले होते. होय, एकूण बहात्तर घरटी नवरंग पक्षाची, आणि त्यापैकी एकही घरटी आम्हाला बारा फूटच्या कमी उंचीवर सापडले नाही. बहुतेक घरटी ही वीस ते पंचवीस फुटाच्याच हाईटवर होती. नंतर काय, आम्ही आमच्या सर्व नोंदी, रेकॉर्ड, एक एक डिटेल्स मस्तपैकी एडिट केल्या आणि आमच्या संस्थेच्या तज्ज्ञांना दाखविल्यानंतर मुंबईतील बॉम्बे नॅचरल हिस्टरी सोसायटी या पर्यावरण व वन्यजीव निगडीत संस्थेला पाठविल्या. त्यांनी आम्ही केलेल्या कार्याची दखल घेत Indian Pitta and their nesting यावरच्या आमच्या शोधपत्र त्यांनी संस्थेच्या जर्नलमध्ये प्रकाशित केला. बॉम्बे नॅचरल हिस्टरी सोसायटी यासारख्या अग्रणीय संस्थेच्या जर्नलमध्ये आमचा शोधपत्र प्रकाशित झाला, याचा आम्हाला खरंच भरपूर आनंद वाटत होता. आणि भविष्यात आम्हाला वन्यजीव व पर्यावरण याच्याबद्दल असेच आणखी नवनवीन शोध लावण्याची आणि सामान्य लोकांपर्यंत जागरूकता निर्माण करण्यासाठी आवड अधिक घट्ट झाली.
तर मित्रांनो, तुम्हाला Indian Pitta म्हणजेच नवरंगा या पक्षाच्या घरट्याची मजेदार गोष्ट कशी वाटली? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही प्रश्न किंवा डाऊट्स असतील तर बिनधास्त कमेंट करा. आणि हो, निसर्ग व वन्यजीव यांच्यावरील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निसर्गाच्या वाटेवर या माझ्या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.